आदरणीय भाऊ, आदरणीय मेंबर, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि होऊ घातलेल्या मोहोळ नगर परिषद, मोहोळ तालुक्यातील, उत्तर सोलापूर तालुक्यातील पंचायत समिती, जिल्हा परिषद गण गट च्या निवडणुकीच्या, तसंच आपण एक गोष्ट विसरतो, आपल्याबरोबर अनगर पंचायत नगर पंचायतीची सुद्धा निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे. जे कोणी इच्छुक आहेत, जे कोणी कार्यकर्ते आहेत, उपस्थित सर्व मान्यवरांना माझा प्रथमतः मानाचा जय महाराष्ट्र. आज खरं तर जास्ती बोलायचं नाही, कालच दिवाळी होऊन गेली, काल दिवाळी संपली, परंतु आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. लोकसभेची निवडणूक होऊन गेली, 60,000चं मताधिक्य आदरणीय प्रणिती शिंदेला या तालुक्यानं पक्षाच्या सर्व व्यासपीठावर सर्व आदरणीय नेत्यांच्या सह आपण सर्व ताकदवान कार्यकर्त्यांच्या मनगटाच्या जोरावरती आपण 60,000चं ताईनं मताधिक्य दिलं. त्याचबरोबर राजू खरे, आता जास्तीत जास्त प्रत्येकाच्या भाषणामध्ये तोच मुद्दा यायला नको आहे, परंतु आपण सर्वांनी एक मूठ बांधली. 40 वर्षाचं आपल्या सर्वांचं स्वप्न होतं आणि हे स्वप्न कधी संपन्न होतं तर सर्वांची ताकद जेव्हा आपली एक होते आणि ह्या सर्व ताकदी आत्तापर्यंत एकत्र आल्या. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जसं 40 वर्षाचा संघर्ष शिवसेनेनं केलाय आणि त्या संघर्षामध्ये आता भाऊंची ताकद, काकांची ताकद, सर्व सर्व व्यासपीठातील सर्व नेत्यांची ताकद, आता शिवसेनेसह सर्वांची ताकद एकत्र झाली. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आतापर्यंत आपण सर्व एकत्र आहात, कोणीही कोणत्याही अफवेवरती आपण विश्वास ठेवू नका. आपल्याला येणारी निवडणूक त्याच ताकदीनं, त्याच एकीनं आपल्याला पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नवे नवे तर मोहोळची नगर परिषद सुद्धा असेल, या सर्वांच्या ताकदीवर मोहोळ नगर परिषदेवर आपल्या सर्वांचा एकजुटीचा भगवा रंगाचा झेंडा असेल तो फडकवायचा. त्याचप्रमाणे तालुक्यातील आपल्या सर्व पक्षाचे जेवढे कलर आहेत, रंग आहेत, त्या रंगाचा एक झेंडा आपल्याला फडकलेला या ठिकाणी पाहिजे. अधिक वेळ न घेता आपल्याला या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला सर्वांना शुभेच्छा देते आणि शुभेच्छा नाही तर आपल्याला तितक्याच ताकदीनं जे कोणी इच्छुक असतील नसतील आपल्या सर्वांचं एकच ध्येय असेल की या ठिकाणी आपली सत्ता आली पाहिजे. आणि या ठिकाणी अधिक वेळ न घेता आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी आभार मानून मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.